बाट गरजती गंभीर वानर वीराचा संभार अतिसत्वर.
कैवार आनंदाला पारावार नाही, भाट कैवारानं गरजू लागलेली इथं, वाद्यांचा गजर होऊ लागलेला आहे, मंगळतुरे वाजू लागलेली इथं, जिकडं तिकडं आनंद चाललेला आहे.
माल्यवंत पर्वता मजारी प्रस्तवन गिरी शिखरी राम मणिमय शिळेवरी गुहाद्वारी उपवी.
वा वा शिखरी इकडं असणार प्रस्थवन आहे आणि माल्यवंत नावाचा पर्वत आहे आणि त्या पर्वतामध्ये एक गुहा आहे आणि मणी नावाची एक शिळा आहे. त्या शिळेवर प्रभू रामचंद्र विराजमान झालेले आहेत.
श्रीरामा देखुनी वानर अवघी केला जय
जय जयकार.
अंगद सुमित्र सुग्रीव वीर केला नमस्कार साष्टांगी.
ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या जवळ आल्याबरोबर प्रभूने वानराले पाहिलं, वानराने प्रभू रामचंद्राला पाहिलं आणि पाहिल्याबरोबर मोठा रामनामाचा गजर केलेला आहे. राजा सुग्रीवानं, अंगदानं, हनुमंतानं ओ प्रभू रामचंद्राच्या समोर लोटांगण घातलेला आहे.
अजनुबाहू पसरून श्रीरामे दिदले
आलिंगन
सुग्रीव पावनी समाधान काय गरजून बोलते.
जवळ आले आणि जवळ आल्याबरोबर देवादिदेव परमात्मा रामचंद्र यांनी अजान बाहू पसरले, दोन्ही हात पसरलेली इथं आणि प्रेमाचं आलिंगन दिलं. आणि अशा आनंदाच्या भरामध्ये राजा सुग्रीव काय बोलू लागले,
दूत धाडिले सत्वर युत युतप मावी वानर सेना सैन्य संभार अतिसत्वर
हो हो येईल. स्वतः राजा सुग्रीव बोलू लागले, प्रभू रामचंद्रा, सर्व दिशेला आम्ही दूत पाठवलेले आहेत, अ सगळ्या वानराला निरोप पाठवलेला आहे आणि आता लवड सवडीनं ताबडतोब सगळे वानर येतील. पुढं काय म्हणू लागल्या,
ऐसे बोलता महावीर नरसेना संभा
वा वा,
येऊ सरले अपार धरा समग्र व्यापुनी.
असं राजा सुग्रीव आणि परमात्मा रामचंद्र दोघांचं भाषण चालू आहे. पण दुसऱ्या क्षणाला असणाऱ्या वानराची मांदीचे मांदी या ठिकाणी येऊ लागलेली. एवढंच नाही तर ही धरा व्यापलेली आहे. अहो जमिनीवर वानरा मावेना, जिकडं पाहावं तिकडं वानर दिसू लागले.
वानर सेना अति प्रबळ रीते न दिसे क्षिती तळ
हो हो तळ
व्यापुनिया कुलाचल गुलांगुल पयाले.
किती व्यापक आहे, केवढी मोठी वनरांची सेना आहे. अहो या जमिनीवर असणारी जागाच दिसणारी कामी. जिकडं पाहावं तिकडं वानराची मांदी आहे. सगळे वानर भरलेले, दस दिशेला वानर भरलेले. स्वतः परमात्मा रामचंद्र पाहू लागले.
एक वानर पर्वताकार एक वानर माझी गजेंद्र
हो हो,
तीक्ष्ण नके दुष्टाकूर अति दुर्धर युधार्थी.
राजा सुग्रीवाचं सैन्य फार असणार या ठिकाणी भयानक अशा प्रकारचं सैन्य आहे. एक एक वानर पर्वता एवढा आहे, एक एक वानर हत्ती एवढा आहे, आणि ज्यांचे नख असणारे अतिशय तीक्ष्ण आहेत. आलेल्या संकटाचं निवारण करण्याचं सामर्थ्य शक्ती यांच्यामध्ये आहे. असे प्रबळ वानर त्या ठिकाणी गोळा झालेले आहेत.
मारिता पूज्याचा तैसा शतसहस्र होयाट नखे पर्वता करीती पिटता तिकट वीर मारिती.
हो, काय सामर्थ्य सर. अहो एखाद्या वानरानं आपल्या शेपटीचा जर टोला मारला तर समोरचा कसलाही वीर असला तर भूतळ असणार किंवा सपाट होईल. एवढं सामर्थ्य या वानरामध्ये आहे. नखामध्ये ताकद म्हणाल तर पर्वतावर जर नख मारलं तर पर्वताचं पीठ होण्याची ताकद या वानराच्या नखामध्ये आहे. एवढे प्रबळ आणि शक्तिशाली वानर आहेत.
पूर्व वानराचा दाट पश्चिमे दाटले घनदाट उत्तर दक्षिणे वानर श्रेष्ठ वीर उद्भट कोंदले.
हो, जिकडं पाहावं तिकडं वानर आहेत. पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर चहू दिशेला जिकडं पाहिल जिकडं नजर जाईल, जिथपर्यंत नजर पुरल तिथपर्यंत वानर दिसू लागले.
आग्नेय वायव्य नैऋत्ये वानर कोंदले आम्ही.
हो हो,
ईशान्य दिशे प्रांत किळकिळीत वानरी वानर.
जिकडं पाहू लागले प्रभू रामचंद्र, पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर अ तशाच प्रकारच्या उपदिशा आग्नेय वायव्य ईशान्य अ याही दिशेला वानरांचा किलबिलाट ऐकू येऊ लागलेला आहे. सगळीकडं वानरांचा भुभुकार ऐकू येऊ लागला.
वानरी व्याप्त नभस्थळ वानरी व्याप्त भूमंडळ
हो हो,
वानरी व्यापिले सकळ कुलाचल पर्वत.
काहीच रिकामं ठेवलं नाही. वानरांनी जमिनीवर तर जागा शिल्लक राहिलीच नाही. काही असणारे आकाशामध्ये भूमंडळामध्ये आहेत, अ काही डोंगरावर दिसू लागलेले इथं. असे व्यापक असणारे हे वानर, जिकडं पाहेल तिकडं हे वानराचं सैन्य दिसू लागलं.
एक ते अंजनाभ काळे एक ते पीतवर्ण पिवळे एक ते गौरवर्ण सोनसळे एक ते निळे सुनी.
हो हो, आता एक नमुन्याचं वानर आहे का? एक असणार काजळा इतकं काळं वानर आहे, एक असणार पिवळं आहे, एक निळं आहे. अ असे असणारे अनेक रंगाचे वानर त्या ठिकाणी दिसू लागले.
सिंदुरा रत्न वानर गणा एक ते विद्युत प्राचूर एक ते शुद्ध शुभ्रवर्ण धूम्रवर्ण पयग.
वा, हो हो, काही धूम्रवर्णाचे इथं, काही केसरी रंगाचे इथं, काही असणारे भुरकट रंगाचे आहेत, असे आकाशाच्या निळ निळ्या रंगाचे काही आहेत. असे नाना तऱ्हेचे वेगवेगळ्या रंगामधले वानर दिसू लागले.
एक ते भुरकट वानर एक ते डाळिंबी सुमनाकार एक ते पिरिलाची डोंगर अभ्र शरीर पै.
हो हो हो, काही अभ्र पांढरे शुभ्र वानर आहेत, काही काही बुरकट आहेत, काही डाळिंबाच्या कलरचे वानर, हो असे वेगवेगळ्या कलरचे वानर या राजा सुग्रीवाच्या सैन्यामध्ये दिसू लागले.
एक चंद्रप्राय चोकडे, एक कुंकुमांकित तांबडे, सलो मलो मिरिस गाडे सैन्या पुढे गुणगुणिती.
हो हो, सैन्याच्या पुढे गुणगुण करू लागले तर काही असणारे कुंकुमासारखे लाल बुंद आहेत, हो, काही केसरी आहेत, काही पिवळे आहेत, काही निळे, काही काळे, असे अनेक परा प्रकारचे वानर या राजा सुग्रीवाच्या सैन्यामध्ये पाहायला दिसू लागले.
होता श्रीराम दर्शन रिसा राम नामा गुणगुण,
हो हो,
वानर करीती राम स्मरण नामे त्रिभुवन
कोंदले
गोंदले.
नामान असणार हे त्रिभुवन कोंदून गेलेले, त्याच्यामध्ये रीश म्हणजे अस्वल आहेत आणि काही असणारे माकड आहेत, काही वानर आहेत. आणि जिकडं पाहावं तिकडं असणारा रामनामाचा गजर चाललेला आहे.
देखता श्रीरामाची मूर्ती पालटल्या चित्तव्रती, वानरावडे श्रीराम भक्ती नाम स्मरती अहरनिशी.
हो, कारण ज्यावेळेस प्रभू रामचंद्राच्या समोर आले ना, रामचंद्राचं दर्शन झाल्याबरोबर या वानराच्या चित्ताचं असणारा बदल झालेला आहे. कारण चित्तामध्ये राम प्रगट झालेला आहे. रामरूप यांची काया शरीर असणार रामरूप हृदय रामरूप, आणि म्हणून या ठिकाणी रामनामाची गुणगुण करू लागले.
बाप सत्संगाचा महिमा पशु विनटले राम नामा,
नामा
श्रीराम भक्ती प्लवंगमा तिही हनुमान गुरु केला.
नाथबाबा ग्रंथ करते म्हणू लागले, बाप बाप असणार, अरे हे पशु आहे का, पण पशुला